नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय लोणावळा स्पेशल स्वीटकॉर्न भजी. त्यासाठी हे स्वीटकॉर्न मी ही एक वाटी सोलून घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकायला हे अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या कशा तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. ह्या सहा लसूण पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, ही तीन टेबलस्पून बेसन आहे, एक टेबलस्पून त्यामध्ये टाकायला हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे छोटा अर्धा चमचा हिंग आहे, एक मध्यम साईजचा कांदा असा थोडासा मोठा कापून घेतलेला आहे, फार पण मोठा नाही फार पण बारीक चिरायचा नाही आहे हा, अर्धा चमचा धने, एक चमचा जिरे आणि हा थोडासा ओवा घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण ह्यामधले म्हणजे हे पाऊण वाटी स्वीटकॉर्न हे मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवलेत आणि हे पाव वाटी मी ह्या पिठात मिक्स करायला तसेच ठेवलेले आहेत. त्यामध्ये टाकूया हे आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि हे जिरे धने थोडेसे गरम करून घेतलेले आहेत मी. आणि हे आता आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे असं जाडं भरडं आपण वाटून घेतलेलं आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून घेते. बघा आता हे जाडं भरडं मिश्रण ह्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आता हे उरलेले स्वीट कॉर्न, हे बेसन, ओवा, हा कांदा, हिंग आणि हे तांदळाचं पीठ दोन्ही एकत्र केलं मी. आणि त्यात टाकूया ही भरपूर सारी कोथिंबीर आणि आता टाकायचं आहे हे चवीपुरतं मीठ. आणि हे मिश्रण पहिल्यांदा आपण एकसारखं हातानं कालवून घ्यायचं आहे, कारण स्वीट कॉर्नच्या ओलसरपणावर हे पीठ आपलं बऱ्यापैकी भिजलं जातं, म्हणून हे पहिल्यांदा चांगलं कालवून घेतल्यानंतरच ह्यामध्ये लागलं तर आपण पाण्याचा वापर करायचा आहे. बघा एवढ्या ह्या स्वीटकॉर्नच्या ओलसरपणावरच हे बऱ्यापैकी असं भिजवून झालेलं आहे. तरीही थोडंसं कोरडं आहे म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी वापरणार आहे मी. बघा अगदी हातावर घेऊन थोडंसं पाणी टाकून हे आता पीठ आपण एकसारखं करून घेऊया. हे पीठ आपण कसं फार पातळ नाही करायचं, थोडंसं घट्ट पिठाचीच ही भजी छान लागतात. आता एकसारखं हे कालवून घेतलेलं आहे. कढई पण मी तेल ओतून गरम करत ठेवलेली आहे. हे आता भजी कशी करायची ते बघूया. बघा आता तेल पण छान तापलेलं आहे. ही अशी हातामध्ये हे पीठ घेऊन भजी सोडायची आहेत, म्हणजे एकसारखी ही गोल होतात.
गॅसची फ्लेम आपण ही आता मिडियमच ठेवलेली आहे. मिडियम फ्लेमवर ही चांगली खरपूस तळून घेऊया. बघा आता तेलाचे बुडबुडे कमी झालेत. एक एक करून ही आपण आता अशी उलटून घेऊया. बघा आता ही चांगली निथळून आपण काढून घेऊया. तुम्हाला वाटलं बाबा ह्यामध्ये आता बेसन कमी पडतंय तर तुम्ही थोडं बेसन वाढवू शकताय, म्हणजे भजी ही आपली तेलकट होत नाहीयेत. आता ही काढून घेते आणि उरलेली पण भजी मी तळून काढते. बघा मैत्रिणींनो, आपली ही लोणावळा स्पेशल स्वीटकॉर्न भजी तयार झाली आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.